शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Gaurav Jangle, Manoj fertiliser Sengaon. तर आजचा व्हिडिओ बनवायचं कारण की आम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आलेले आहेत की बाबा सोयाबीनची लागवड करायची का, काही भागामध्ये पाऊस झाला आहे, काही लोकांनी सोयाबीन पेरली पण त्यांना काही अडचणी आल्या आहेत. तर सोयाबीनची लागवड केव्हा करायची आणि हवामानानुसार जे काही पावसाची तारीख दाखवले आपल्याला सांगितले आहे की बाबा 22-23 तारखेनंतर चांगला पाऊस येणार आहे, तर त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, यामधून आपल्याला कळेल की सोयाबीनची पेरणी केव्हा करायची जेणेकरून आपलं नुकसान आपल्याला टाळता येईल. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागामध्ये 15 मे ते 28 मेपर्यंत जो काही आपण अवकाळी पाऊस म्हणू शकतो तो सतत झाला. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना वाटलं की बाबा आता जमिनीमध्ये ओल आहेत, पाऊस चांगला आहे. त्या पावसाच्या भरोशावरती बऱ्याच शेतकऱ्यांनी हळदीची आणि सोयाबीनची पेरणी केली. पण यामुळे असं झालं की पेरणी केली आणि नंतर 8 ते 15 दिवस पावसाने तळा दिला. त्यामुळे जे आपण सोयाबीन पेरले होते त्याची जर्मिनेशन उगवणशक्ती झाली नाही, त्यामुळे नुकसान बऱ्याच शेतकऱ्याचे नुकसान झाले. आणि ज्यांची अंकुर निघाले त्यांचे अंकुर निघताना ते निस्तेज निघाले, पिवळसर निघाले, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आता ते शेतकरी परत पेरणीचा विचार करत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सेनगाव जिल्हा हिंगोली येथे आलो आहोत. तर मागील 2 दिवसामध्ये इथे पाऊस झालेला होता, पण तरी पण आपण बघू शकतात की वरची माती ही ओली आहे, पण आतमध्ये जर का आपण करून बघितलं तर माती अजून पण कोरडी आहे. यामुळे साफ म्हणजे आपल्या लक्षात येते की आपण जर का या कंडिशनमध्ये सोयाबीनची पेरणी केली तर आपले पण जे बियाणे आहेत त्याची जर्मिनेशन तर होणार नाही आणि काही अंकुर आले तरी ते निस्तेज निघून ते पिवळसर पडतील. म्हणून कोणी पण सोयाबीनच्या पेरणीची गडबड करू नका, चांगला पाऊस होऊ द्या, त्यानंतरच सोयाबीनची पेरणी करा. सोबतच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोयाबीनच्या बियाण्याची निवड करताना योग्य निवड करा, आपल्या जमिनीला सूट होईल असं बियाणं वापरा. आणि जर का घरचं बियाणं असेल किंवा तुम्ही कोणत्या दुकानातून बॅगी पण नेल्या असेल तरी पण त्याची जर्मिनेशन टेस्ट करा. 30-40 बियाणे काढायचे, त्याची जर्मिनेशन चेक करायची. कमीत कमी 70% जर्मिनेशन झालेलं बियाणं आपल्या शेतामध्ये वापरायचं. जर का त्याच्यापेक्षा कमी जर्मिनेशन झालं तर ते बियाणं वापरू नये. जर्मिनेशन करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण यावर्षी जो पाऊस आहे तो अनिवन आहे. त्यामुळे आपण काय करतो, कोरड्या याच्यामध्ये सोयाबीन लावतो आणि मग दोष आपण दुकानदाराला किंवा त्या बियाणाला देतो. म्हणून या गोष्टी लक्षात ठेवा. आणि शक्य जर का झालं, शक्य नाही ते कराच तुम्ही, प्रत्येक सोयाबीनला बीज प्रक्रिया करा. त्यामध्ये इंडोफिल कंपनीचं स्प्रिंट येते किंवा सिंजंटाचं क्रुझर येते, वार्डन येते, बेस्ट ॲग्रो, बऱ्याच कंपनीचे चांगले चांगले मॉलिक्यूल आहे, त्याची तुम्ही बीज प्रक्रिया करूनच सोयाबीन लावा. या गोष्टी लक्षात ठेवा आणि आपलं नुकसान टाळा. मित्रांनो, शेती ही आता शाश्वत शेती करणे हे काळाची गरज झालेली आहे.
पेरणीची घाई न करता माहितीच्या आधारावरती किंवा हवामानाचा अंदाज घेऊनच पेरणी करा. आणि यामध्ये काय आहे, जर का आपण विचार करून अभ्यास करून जर का शेती केलं तर आपलं नुकसान कमी होते आणि फायदा जास्त होते. म्हणून शेती ही समजदारीने करा आणि योग्य नियोजनाने करा. धन्यवाद. मनोज फर्टिलायझर, सेनगाव.